जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंना मिळतोय मोठे बळ. शिंदेंचं टेन्शन वाढलं. शिंदेंच्या हातून मुंबई महापालिका जाणार. शिंदेंच्या शिवसेनेचा होणार दारुण पराभव. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, त्या अगोदर आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा पक्ष eknath shinde यांनी अर्ध्याच्या वर रिकामी केला असं म्हणायला हरकत नाही, पण आजही शिंदेंच्या मनात ठाकरेंच्या नावाबद्दल मनात एक प्रकारची भीती आहे आणि आजही eknath shinde हे ठाकरेंची शिवसेना आणि ठाकरेंसोबत असणाऱ्या सच्चा आणि कडवट शिवसैनिकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी दिवसरात्र प्रयत्न करीत आहेत. शिंदेंना ठाकरेंकडे असणारे आमदारही हवे आहेत आणि शिवसैनिकही हवे आहेत, सोबतीला हवे आहेत ठाकरे नावाचे ब्रँड. आता तुम्ही सुद्धा विचार पडला असाल की ठाकरे नावाचे ब्रँड हे कसं काय eknath shinde सोबत येतील, त्याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेची निवडणूक जर eknath शिंदेंना जिंकायची असेल तर eknath shinde यांना ठाकरे नावाचा ब्रँड हवा आहे आणि हा ठाकरे नावाचा ब्रँड दुसरा तिसरा कोणी नसून खुद दस्तखूर राज ठाकरे हे आहेत. मध्यंतरी वावड्या उठत होत्या की राज ठाकरे आणि uddhav thackeray हे एकत्र येतील, तशी दोघांमध्ये चर्चाही झाली होती. अशी ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होती. जर uddhav thackeray आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर येणारी महापालिका निवडणूक ही भाजपासहित eknath shinde यांना खूप महागात पडणारी असणार आहे. कारण आजतागत मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. बालेकिल्ल्यात मराठी माणसाची मते हे शिवसेनेच्या पारड्यात नेहमीच जात असते. आता तर जर uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र आले तर ठाकरे बंधू एकत्र आल्याने साहजिकच मराठी माणसाचे मते हे ठाकरेंच्या शिवसेनेकडे व मराठी माणसासाठी लढणाऱ्या, मराठी भाषेसाठी लढणाऱ्या राज ठाकरे यांच्याकडे म्हणजेच मनसेकडे आपोआप ओढले जाईल. याचीच कुणकुण eknath shinde यांना लागली असावी, म्हणून त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी व आपल्यासोबत सत्तेत सहभागी करून घेण्यासाठी आपला विश्वासू सहकारी उदय सामंत यांना तिसऱ्यांदा राज ठाकरे यांच्याकडे भेटीसाठी व चर्चा करण्यासाठी पाठवले. मात्र या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली यावर अद्यापही कोणीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आता दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा आपल्या भावास म्हणजे राज ठाकरे यांना पुन्हा एकदा साथ घातली आहे व संजय राऊतांनी राज ठाकरे यांना मातोश्रीवर चहा पाण्यासाठी बोलवले आहे.
निमित्त हे चहा पाण्याचे आहे, मात्र आतील खलबत्ते हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा उदय घेऊन येण्यासारखे आहे. जर पडत्या काळात राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना मदत केली तर त्याचा फायदा हा येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरे यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर असू शकतो. जर राज ठाकरे यांनी आपली ताकद उद्धव ठाकरेंना दिली तर eknath shinde आणि भाजपासाठी ही डोकेदुखी ठरणार आहे. महाजनानंतर गर्दी खेचायची सभा फक्त ही एकट्या राज ठाकरे यांच्याकडेच आहे. त्यांचे सभेला, त्यांच्या दसरा मेळाव्याला जणू जत्रेचे स्वरूप येईल अशी गर्दी दिसून येते. खरे पाहिले तर सर्व शिवसैनिकांचे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचे, महाराष्ट्रातील जनतेचे एकच म्हणणं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले पाहिजे. तसे राज ठाकरेंनी सुद्धा एका मुलाखतीत म्हणले आहे की महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आम्ही कधीतरी एकत्र येऊ शकतो आणि राज ठाकरेंची हीच ताकद उद्धव ठाकरे यांच्यासाठी येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी फायदेशीर ठरू शकते. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की राज ठाकरे हे चहा पाण्याला मातोश्रीवर कधी येणार आणि कोणत्या दिवशी जातात, तेथे काय चर्चा होतील, चर्चेनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते. मात्र दुसरीकडे शिंदे यांची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले पाहिजे का? महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातील इच्छा ठाकरे बंधू पूर्ण करू शकतात का? खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ही निवडणूक eknath shinde यांना जड जाणार का? का राज ठाकरे हे स्वतंत्र निवडणूक लढणार? eknath shinde आता यापुढे कोणता गेम खेळणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.